Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
Parbhani शहरासह जिल्ह्यात सकल मराठा समाजाकडून करण्यात आलेल्या चक्का जाम आंदोलनाने जिल्ह्याला ब्रेक लावला. संचारबंदी लागल्यानंतर जसा शुकशुकाट पाहायला मिळतो, त्याच पद्धतीने शहरासह जिल्ह्यातील रस्त्यावर शुकशुकाट होता. सर्वत्र शांततेत आणि शिस्तीत आंदोलन पार पडले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे, कोपर्डीतील पीडितेला न्याय मिळावा या व अन्य मागण्यांसाठी maratha kranti मोर्चानंतर आज सर्वत्र चक्का जाम आंदोलन करण्यात आले. परभणी शहरातील वसमत रस्त्यावरील विद्यापीठ गेट, गंगाखेड रोडवरील पिंपळगड, नाला ब्रिज, पाथरी आणि जिंतूर रस्त्यावरील विसावा कॉर्नर येथे सकाळी 10 वाजल्यापासून आंदोलनाला सुरुवात झाली होती.
तुम्हाला लाज का वाटत नाही? आणि अन्याय करताना तुमचे हात का तुटत नाहीत? तुमचे हात का तुटत नाहीत? आणि आमचा चोरून घेतलेला शब्द माझ्या ताईंचे माफी मागून सांगतो, तो शब्द मी इथं वापरू नये पण वापरावा लागतो. काही नेते आमचाच मराठ्यांचे शब्द घेतात. मराठा शांत आहे म्हणून काय गांडूची अवलाद समजलात का? आणि नाही, तो आमचा मराठ्याच्या तोंडून एक शब्द चॅलेंज केलं होतं त्यानं, एक वेळा चॅलेंज केलं होतं, बाबा पुरंदर जर हात उठतील तर माझे XYZ लोक त्यांना मार देतील, त्यांना तडा देतील. आमच्या एका नेत्यानं उत्तर दिलं, अरे तुझे
आपल्या भारतीय प्रतिज्ञेत म्हटलं जातं की सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि साऱ्या भारतीयांवर माझे प्रेम आहे. पण कसलं प्रेम? आपण म्हणजे तुम्ही इतर जातींना आरक्षण देऊन विद्यार्थ्यांच्या मनात असे ना, मराठीच्या विद्यार्थ्यांच्या मनात विष निर्माण करायला प्रेम कसं निर्माण होईल असं आरक्षण देऊन? आणि तुम्हाला आरक्षण नाही द्यायचं तर नका देऊ, सगळ्यांचे आरक्षण कॅन्सल करा ना. पण आरक्षण तुम्हाला ठेवायचं तर मग आम्हाला पण आरक्षण द्या. आम्ही काही जातीभेद करा वगैरे असं काही म्हणत नाही ना, पण आम्हाला पण इतरांसारखं समान वागवा ना.
जास्त आमदार असो खासदार असो यांच्या जीवाला यांना लाजा वाटू द्या. काहीतरी जर तुमच्या अवस्था जर मराठ्यांना आरक्षण देणं होत नसेल तर तुम्ही काय करा, घरी राजीनामे देऊन बसा. आणि आमदारांना पण हे सांगतो की तुम्ही घरी जाऊन राजीनामे बसा. अहो साधे व्यापारी लोक, मुठभर व्यापारी लोक मुख्यमंत्र्यापर्यंत गेली याची बातमी मुख्यमंत्री.
कारण की यांची एलबीटी रद्द व्हावा. आपण 3 महिन्यापासून झगडायला तिथे की का तर मराठा आरक्षण द्या. अहो, त्या मुलीवर अत्याचार झाला, तिचे तुकडे तुकडे केले, त्यावेळेस तुम्हाला लाजा वाटल्या नाही. जीवाला तुमच्या जीवाला लाजा वाटू द्या. खासदार आमदार हो, तुमच्या इथं जर मराठा बांधव जर रस्त्यावर येत असेल, मी तुम्हाला एवढं सांगतो, तुमच्याच व्यवस्था जर मराठा बांधव रस्त्यावर येत असेल तर तुम्ही आमदार खासदार होऊ नका. जनसामान्यांना पाठवा, एमपीएससीच्या पोरांना पाठवा. शिवाजी महाराजांना एवढी ताकद होती की एका मावळ्याचे 100 मावळे तयार करायची. आज हा मराठा बांधव रस्त्यावर येत आहे. अहो, आमच्या मराठ्यांना ऍडमिशन देत नाही तो 5,000मुळे 2,000 रुपया म्हणतात संपूर्ण फीस भरा तेव्हा तुम्ही ऍडमिशन करा. आणि एनी अदर कास्टला 500 रुपयात ऍडमिशन देते. त्यावेळेस जीव रडकुंडीला येतो, कोणी येत नाही आमच्यापाशी, सर्व घरी बसतात. कोणाकडे जावा आमदार केला तर म्हणतात सर्व भरा, शासकीय संस्था खाजगी आहे असं म्हणतात आम्हाला. अहो, यांच्या जीवाला लाजा वाटू द्या. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, माझा समाज मागासवर्गीय आहे, फक्त मला 10 वर्ष आरक्षण द्या. अहो, 10 झाले, 20 झाले, 30 झाले, तरी पण यांचं आरक्षण चालूच आहे. यांना शिष्यवृत्ती येते, सर्व गोष्टी येतात. करायचं तर एकच करा, सर्वांना समान हक्क नागरिक कायदा चालू करा. एकच मी सांगू शकतो. अहो, यांचं.